नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाडक्या चॅनलवर म्हणजेच EUPHORIA VLOGवर. आपल्या भारतभूमीला इतिहास आणि पुरातन असे दोन्ही काळ लाभले आहेत, म्हणूनच आपल्या देशाला भारत माता म्हणून ओळखलं जातं. आपल्या भारत देशामध्ये अनेक राष्ट्र आहेत आणि अनेक राष्ट्रांमध्ये महाराष्ट्र. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या महाराष्ट्राला इतिहास आणि पुरातन असे दोन्ही काळ लाभले गेले आहेत. छत्रपती शिवरायांच्या मराठा साम्राज्याची चौथी राजधानी म्हणजे सातारा. आजच्या भागामध्ये आपण राजधानी सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील तीर्थक्षेत्र धारेश्वर या महादेव मंदिर संस्थानाला भेट देऊन तेथील पुजारीसोबत संवाद साधणार आहोत आणि तेथील माहिती जाणून घेणार आहोत. तर चला मग आपण भेट देऊया धारेश्वर या तीर्थक्षेत्राला. तीर्थक्षेत्र धारेश्वर या सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या ठिकाणाला भेट देण्यासाठी आम्ही ठोसेघर हा मार्ग निवडला आणि ठोसेघरचा प्रसिद्ध धबधबा पाहून पुढे चाळकेवाडीच्या पवनचक्क्या पाहत मुसळधार पडणाऱ्या पावसात आणि धुक्यात मार्ग शोधत पोहोचलो तीर्थक्षेत्र धारेश्वर या ठिकाणी.
जय धारेश्वर. तम वंदे धारेश्वरम शंभुम सर्व पाप प्रनाशकम सह्याद्रिगौरस्थितम आदिमठस्य भूषणम. पाटण तालुक्यामध्ये तीर्थक्षेत्र आदिमठ संस्थान धारेश्वर हे 18 किलोमीटर आहे. अतिशय नयनरम्य निसर्ग सौंदर्यामध्ये बसले, गुंफेमध्ये बसले हे मठ संस्थान आहे. अतिशय पुरातन याची आख्यायिका आहे आणि 33 बाय 500 अशी मोठी गुंफामध्ये हे विराजमान मंदिर आहे. ह्याचं मुख्य वैशिष्ट्य असं आहे की गुरु, गंगा, शिवशक्ती आणि गोमाता असं पंचक्षेत्र याला म्हटलं जातं. तर अतिशय पुरातन हे मंदिर आहे. त्याचे पहिल्यांदा मी तुम्हाला माहिती सांगत आहे ते मुख्य शिवलिंग आदिलिंग. तर हे जे शिवलिंग आहे ते दरवर्षी गवभर उंचीनं सतत वाढत असतंय, म्हणून याला आदिलिंग म्हटलं जातं. ह्याच्या समोरच गंगा वाहते. ही 24 तास 12 महिने ही गंगा सतत वाहत राहते, म्हणून धारेचा ईश्वर म्हणून धारेश्वर असं हे नावसुद्धा प्रख्यात झालेलं आहे. तसेच आपल्याला इथं त्यानंतर उजव्या साईडलाच आपल्याला शिवशक्ती गंगा एक छोटंसं कुंड दिसतंय, तिथं गंगा पाताळ गंगा म्हणून संबोधलं जातं. इथं नारळ सोडला की 3 दिवसांनी कोल्हापूरच्या रंकाळा तलावामध्ये निघत असत असे आख्यायिका सांगितलेले आहेत. समोरच आपल्याला एक काठी पालखी दिसत असते. तर ते ज्यावेळेस देवदीपावली यात्रा महोत्सव असतो त्यावेळेस शिवदेश्वर, दास्तान, मिरगाव या 3 गावचे जे मानकरी आहेत त्यांचे हा पालखी उत्सव सोहळा होतो. रात्री 12:30 ते 2:30-3 वाजेपर्यंत हा पालखी उत्सव सोहळा संपन्न होत असतोय. समोरच आपल्याला 3 नंदी दिसतात आणि एक शिवलिंग दिसतंय. तर मुख्य हे आत्तापर्यंत जेवढे गुरुवर्य झाले त्यांचे समाधी त्या लिंगाखाली, त्या नंदींच्या खाली आहे. समोरच आपल्याला 5 मूर्त्या दिसतात ते पंचपांडव असं म्हटलेलं आहे. तर ज्यावेळेस कौरवांची हत्या केली त्याचं पापक्षरण करण्यासाठी पांडवसुद्धा इथं आलेले आहेत. हे जे आपलं मुख्य स्वयंभू शिवलिंग आहे त्या लिंगापाशी त्याने लिंगार्चना केलं, बिल्वार्चन केलेलं आहे व ते दोषमुक्त करण्यासाठी इथं शिवाची अभिषेक रुद्राभिषेक त्यांनी केलेला आहे. समोरच आपल्याला त्याच्या शेजारी प्रभुरामांचं शिर दिसत आहे. तर त्याच्या आख्यायिका अशी आहे की ज्यावेळेस रावणाचा वध केला प्रभू रामचंद्रांनी, त्याचा ब्रह्महत्या पातक दोष नष्ट करण्यासाठी प्रभू रामचंद्र इथं आले. त्यावेळेस आदिश्वर बाबा म्हणून होते, तर ते लिंग दीक्षा घेतल्याशिवाय ते ब्रह्महत्या पातक दोष नष्ट होणार नव्हता. म्हणून आदिश्वर बाबांच्याकडे आल्यानंतर गुरुवर्यांनी त्यांची परीक्षा घेतली. त्यांना काय सांगितलं की तू एक ravan कट्टर हा शिवभक्त आहे आणि तू शिवभक्ताचा वध केलास म्हणून मी तुला लिंग दीक्षा देणार नाही. अशी त्यांची परीक्षा घेतल्यानंतर गुरूंना प्रसन्न करण्यासाठी प्रभू रामचंद्रांनी इथं आपला शिरच्छेद केलेला आहे असे आख्यायिका इथं आतापर्यंत सांगितले जाते. त्यावेळेस ज्यावेळेस शिरच्छेद केला त्यावेळेस कपिलाषष्ठी योग होता. जसं दरवर्षी 12 वर्षांनी अथवा 64 वर्षांनी ज्यावेळेस हा कपिलाषष्ठी योग येतो त्यावेळेस रामाच्या शिरातून आणि वरती धड आहे गोशाळेच्या शहराची, तर करवत उपक्षेत्र गंगा भागीरथी असं म्हटलं जातं. तर त्या धडातून आणि या शिरातून जर 12 वर्षांनी अथवा 64 वर्षातून दूधगंगा वाहत राहते असे इथली आख्यायिका. त्यानंतर गुरुवार यांनी प्रसन्न होऊन प्रभू रामचंद्राच्या मस्तकी शिवलिंग धारण केलं व तुम्हाला इथून पुढे या दोषातून मुक्त झाला असं सांगून ते गेलेत. आणि एक आख्यायिका अशी आहे की लिंगदीक्षा घेतल्यानंतर शरीर दहन करता येत नाही, त्यामुळं किंवा दफन किंवा जलसमाधी करता येते. तर प्रभू रामचंद्रांनी सुद्धा आपलं जे शरीर आहे ते शरीरामध्ये अर्पण केलं असे आपण सांगितलं जातं आपल्याला. त्याच्या शेजारी वीरभद्र आहे. वीरभद्राच्या जयंतीनिमित्त देवदीपावली तर यात्रा उत्सव होतो. त्यानंतरच ज्यांनी प्रभू रामचंद्रांना लिंगदीक्षा दिली त्यांची मूर्ती आदिश्वर बाबांची आपण तिथं आपल्याला दिसते, दर्शन होतं. त्याच्या शेजारीच केदारनाथ आणि केदारलिंग आहे. त्याच्या शेजारी सप्तजलदेवता. तर सप्तजलदेवतांचा इतिहास असा सांगितला जातो, ज्या स्त्रियांना संतती नाही आहे, ज्यांना संतती होत नाही, त्या लोकांनी सुद्धा इथं आल्यानंतर त्या महिलेने आल्यानंतर इथं धारेखाली स्नान करायचं. देवदीपावलीला आणि रामनवमीला हा पहाटे कार्यक्रम असतो, तर त्या धारेखाली स्नान करून ओल्या पडदने येऊन सप्तजलदेवतांची पूजा करायची, त्यांची आराधना करायची व जिथं समोर जे कुंड आहे त्या कुंडाची पूजा करून ओटी भरून त्या कुंडातला गाळ काढायचा. गाळ काढल्यानंतर त्यांना जे काही वस्तू सापडतील त्यांना इथला प्रसाद देऊन ते एक संकल्प करून नवस करून त्यांना एक नित्यनेमी पूजा केली जाते. ती पूजा केल्यानंतर त्यांचं जे काही पाप क्षरण असेल, जे संततीसाठी येणारे काही गोष्टी अडथळा निर्माण होत असेल ते क्षण होऊन त्यानंतर त्यांना रिझल्ट हा ठराविक सगळ्या लोकांना इथं जे आलेले आहेत त्यांना हा 100% रिझल्ट इथं आलेला आहे संततीचा. एक गुंफा दिसते, ते पांडवकालीन गुंफा आहे. पांडव तिथून असे काशीला गेले अशी आख्यायिका सांगितली जाते. त्यावेळेस आत्तापर्यंत जे गुरुवर्य आहेत ते त्या गुंफेमध्ये ज्यावेळेस नवरात्र अनुष्ठान असो किंवा श्रावण मास अनुष्ठान असो, ज्यावेळेस त्यांचं मौन अनुष्ठान असतं किंवा अनुष्ठान असतात तेव्हा गुरुवर्य आतमध्ये जाऊन समाधीस्थ होऊन जपधारण साधना करत असतात. त्याच्या शेजारीच आपल्याला काशीलिंग, कालभैरव आणि कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले स्थितो अंबा, प्रभाते करदर्शनम अशा तीन मुद्रामध्ये आपल्याला तिथं मूर्ती दिसत आहेत. त्याच्या शेजारीच आपल्याला अन्नपूर्णा सुद्धा दिसत आहे. ज्यांना जे काय आपला व्यवसाय वाढत नाही किंवा हॉटेल व्यवसाय वगैरे वाढत नाही किंवा ज्या कोणाला बाबा घरामध्ये अतिशय अक्काबाईचा फेरा आपण जो म्हणतो ते आलेल्या लोकांना असतो, त्यांनी सुद्धा इथं ओटी जर आपण अन्नपूर्णेचे भरली तर त्यांना सुख समाधान असं लाभलं जातं. अतिशय पवित्र हे क्षेत्र आहे. हे सतत 12 महिने धार गंगा चालत असते. ह्या क्षेत्रामध्ये असे आख्यायिका आहे की जर तुम्ही 21 दिवस किंवा 45 दिवस ह्या गंगेखाली त्रिकाल स्नान केलं तर आपल्याला सुद्धा जे काय चर्मरोग वगैरे होतो तर ते सुद्धा नष्ट करण्याची पावर ह्या धारेमध्ये आहे. आणि अतिशय पवित्र हे तीर्थक्षेत्र आदिमठ संस्थान धारेश्वर आहे. थोडक्यात मी तुम्हाला माहिती सांगितली. इथं सुद्धा गोशाळा आहे. गुरुवर्याने 2010 ते 11 साली गोशाळा स्थापन केलेली आहे. जे कसायला गायी जातात ते सुद्धा गायी आपण इथं आणून त्यांचे संगोपन करतो. ज्या सद्भक्तांना गोशाळेसाठी अन्न दान करायचं असेल किंवा चारा पाणी अर्पण करायचं असेल त्यांनी सुद्धा तीर्थक्षेत्र आदिमठ संस्थान धारेश्वर संपर्क साधावा व गोदान करावं. गोदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. तसंच अमावास्याला, जे देवदीपावलीला किंवा गुरुपौर्णिमेला, रामनवमीला किंवा श्रावण मासामध्ये अथवा महाशिवरात्रीला अतिशय दर अमावस्येला सुद्धा इथं अन्नदान होतं. ज्या सद्भक्तांना आपल्याला इथं अन्नदान करायचं आहे त्यांनी सुद्धा इथं येऊन अन्नदान करावे. आपण इथं अभिषेक करू शकता. तरी धारेश्वरला दर्शन करण्यासाठी आपण सर्वांनी यावं. ओम शांती शांती. जय धारेश्वर.
धारेश्वर या तीर्थक्षेत्राला भेट देण्यासाठी साताऱ्यातून 3 मार्ग आपल्याला मिळतात. पहिला मार्ग आहे साताऱ्यातून ठोसेघर मार्गी, दुसरा आहे साताऱ्यातून तारळे मार्गी आणि तिसरा मार्ग आहे साताऱ्यातून पाटण मार्गी. या तिन्ही मार्गी आपण धारेश्वर या तीर्थक्षेत्राला भेट देऊ शकतो. तर एक वेळ अवश्य भेट द्या या निसर्गरम्य ठिकाणाला, आपल्या मनाला नक्कीच शांती भेटेल. आजच्या भागातली माहिती आपल्याला कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवीन नवीन ठिकाणाची माहिती मी आपल्यापुढे नेहमीच घेऊन येणार आहोत. तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.